बिग बॉसच्या घरात रोशन आणि ओमकार भिडले एकमेकांना, कोण ठरणार सरस? कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठीच्या घरात आता खेळ फक्त टास्क पुरता मर्यादित राहिलेला नाही, तर प्रत्येक हालचाल रणनीतीने आखलेली दिसते. नुकत्याच समोर आलेल्या दोन्ही प्रोमोंमध्ये घरातील चार सदस्य गेममध्ये प्यादे बनून खेळणार की यातील कोण वजीर होऊन गेम पालटणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. बिग बॉसच्या घरात सध्या बुद्धी, धैर्य आणि डावपेच यांची कसोटी लागणार असल्याचं स्पष्ट दिसतंय. याच दरम्यान दुसऱ्या प्रोमोमध्ये घरातील वातावरण अधिकच तापलेलं पाहायला मिळतंय. रोशन आणि ओमकार यांच्यात थेट भिडंत होताना दिसत असून दोघांमधील वाद आता उघड उघडपणे समोर येतोय. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, तीव्र शब्दयुद्ध आणि आपली बाजू ठामपणे मांडण्याचा प्रयत्न, या सगळ्यात नेमका कोण सरस ठरणार हा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलाय. या टप्प्यावर प्रत्येक निर्णय, प्रत्येक शब्द आणि प्रत्येक चाल महत्वाची ठरणार आहे. मित्र शत्रू बनणार की शत्रूच मित्र होणार, कोणाचा मुखवटा उतरणार आणि कोण खेळाचा खरा मास्टरमाइंड ठरणार हे पाहणं आता कमालीचं रंजक ठरणार आहे. ओमकार आणि रोशनच्या वादात ओमकार म्हणतो, तू तर आता बिळातून बाहेर आला आहेस. रोशन म्हणतो, बिळात मी नाही लपत, बिळात तुझ्यासारखे लपतात. मी समोर आमने सामने भिडतो म्हटलं. ओमकार उत्तर देत म्हणतो, तू विशालच्या हाताखाली लपलेला माणूस आहेस, तुला काय भिऊ मी. रोशन प्रत्युत्तर देतो, माझ्या टोळीतल्या माणसांशी बोलू शकतो, त्यात हिंमत आहे का राकेशबद्दल बोलायची? तू भिडतो का असा? तर आता या वादात कोण ठरणार वजीर आणि कोण ठरणार प्यादं? पाहत रहा बिग बॉस मराठी दररोज रात्री 8 वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि कधीही जिओ हॉटस्टारवर.